नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. केंद्रातील मोदी सरकारनं गेल्या काही दिवसांपूर्वी कामगारांच्या हिताचे तब्बल 29 कायदे रद्द केले आहेत. त्यामुळं देशभरामधील कामगारांमध्ये मोठा असंतोष पसरला आहे. 12 फेब्रुवारीला देशभरामध्ये संप पुकारण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून लातूर जिल्ह्यातील अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीनं 12 तारखेला लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भामध्ये आपण अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर यांच्याशी संवाद साधला. ते काय म्हणाले ते आपण पाहूयात.
2019 आणि 2020मध्ये मोदी सरकारने कामगारांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी व कल्याणासाठी असलेले 29 कामगार कायदे रद्द करून नवीन 4 कामगार संहिता तयार केलेल्या आहेत. या नवीन केलेल्या 4 संहिता कामगार विरोधी व कामगाराला गुलाम बनवणाऱ्या असल्याने या 4 संहिता रद्द कराव्यात या मागणीसाठी आणि दुसऱ्या विविध मागण्यासाठी देशभर कामगार संघटनांनी संप पुकारलेला आहे. या एक संपाचा भाग म्हणून लातूरमध्ये आम्ही अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीनं मोर्चाचं आयोजन केलं आहे. हा मोर्चा 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकातून निघून लातूरच्या जुने जिल्हाधिकारी कार्यालय येथे त्याचा समारोप करण्यात येणार आहे. या मोर्चाच्या 3-4 प्रमुख मागण्या आहेत. मोदी सरकारने तयार केलेल्या 4 कामगार संहिता त्वरित रद्द कराव्यात. त्याशिवाय पूर्वीचे जे काही 29 कामगार कायदे होते हे कायदे पूर्ववत चालू करून याची कडक अंमलबजावणी करावी. या राज्यामध्ये लोकशाही आणि स्वातंत्र्य हिरावून घेणारा जो जनसुरक्षा कायदा लागू केलेला आहे तो त्वरित परत घ्यावा, रद्द करावा अशी एक मागणी असणार आहे. घरेलू कामगार, बांधकाम कामगार, माथाडी कामगार, कंत्राटी कामगार या कामगारांसाठी असलेले कायदे आणि योजना याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. या कामगारांना वृद्धापकाळासाठी पेन्शनची तरतूद करावी. बांधकाम कामगारांना ज्या विविध योजना मंडळामार्फत लागू आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन बदल करून हा योजना एक एक कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या प्रसूती लाभासाठी जी काही आर्थिक मदत होती ती मदत या मंडळानं बंद केलेली आहे. दुसऱ्या बाजूला नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना शिक्षण सहाय्य योजना म्हणून आर्थिक लाभ देण्यात येतो. या शिक्षण सहाय्य योजनेमध्ये बदल करून ही शिक्षण सहाय्य योजना बंद करण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे या योजनेत कुठलाही बदल करू नये, ती पूर्ववत तशीच लागू करावी, अशा पद्धतीची मागणी या मोर्चामध्ये असणार आहे. या मोर्चामध्ये लातूर जिल्ह्यातील कष्टकरी, श्रमिक, बांधकाम कामगारांनी, घरेलू कामगारांनी, माथाडी कामगारांनी व कंत्राटी कामगारांनी मोठ्या संख्येने सहभाग होऊन आपल्या अधिकारासाठी, हक्कासाठी असलेल्या कायद्याचं जतन करावे, अशा पद्धतीचं आवाहन मी सर्व कामगारांना करत आहे.